ते बोला सर.
सांगा, काही अडचण नाही.
नाही नाही. गेल्या अनेक 25 वर्षापासून विकास खुटलेला आहे, तुमचा काय अजेंडा राहील?
भारतीय जनता पार्टीचं देशात सरकार आहे, राज्यात सरकार आहे. राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री, ज्यांना आम्ही आदरानं देवाभाऊ म्हणतो, असे आमच्या मार्गदर्शनाखाली काम करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. या येत्या 14पासून ते आज तारखेपर्यंत तुम्ही बघितलं असेल की सरकारनं काय काम केले. घरकुल ही एक योजना सरपंचाच्या दारात प्रत्येक नागरिकाला चकरा माराव्या लागायच्या, परंतु आम्ही ड च्या खाली सगळ्या याद्या तयार करून पूर्ण ड ला मान्यता दिली. पंतप्रधान घरकुल योजना, यशवंतराव घरकुल योजना आणि रमाई योजना आणि अनेक अशा योजना आहेत. विहीर आहे, घरकुल आहे, अशा अनेक सामाजिक प्रश्नावर काम करणारी ही भारतीय जनता पार्टी आहे. आम्ही विकासावर मतं मागणार आहोत आणि त्या मतं मागून आम्ही नक्कीच येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवणार आहोत.
नाही, आता भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. सोनपेठ शहरात आम्ही त्यांच्याबरोबर मित्रपक्ष युती करून जो आघाडी केली, परिवर्तन आघाडीला चांगलं यश आलं. तोच फॉर्म्युला पुढे चालू आहे. नरवाडी असेल, सायखेड असेल किंवा बाकी सगळ्या गटांमधून त्या भारतीय जनता पक्षाने त्यांच्या मित्रपक्षाच्या वतीने ही परिवर्तन आघाडीची निवडणूक चालू आहे. त्यामुळे सर्व मतदारांनी, सुज्ञ लोकांनी त्यांना विजयी करावा असं मी
सर
सर घडेल का घडणार नाही? आमचा नवीन मतदारावर, तरुणावर विश्वास आहे, त्यामुळे नक्की होईल.
And press the bell icon. Never miss an update.